कुठले दादा, गाव कोणतं आपलं? निफाड. किती माल आणला आज? समाधानी आज? व्हिडिओ पाहता का आमचे?
2450.
2450.
2400.
2450 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद दादा. अशा
तुला का वाटलं तुला बोललो का रे?
मला वाटलं मला काय यार.
नाही रे.
माऊली, किती माल आणला आज?
6 जाते.
कुठले तुम्ही? निफाडचे का? गाव कोणतं?
मुसळगाव. निफाड, मुसळगाव, मुसळगाव, जुन्नर तालुका.
मुसळगाव, यमा सिन्नरचे आहेत ते. हे काय भाव गेला आपला?
3300.
3300 रुपये क्विंटल.
3300.
दादा, चांगला भाव आहे हा, है ना?
हा, चांगला.
एवढा भाव घेतला का आजपर्यंत?
माझं पण काढ रे.
याच्या आधी
ए, माझं पण काढ.
तसा मस्त 7,000 पर्यंत
3350.
एकदम भारी.
घेतलेला,
काय म्हटले?
7-8 हजार पर्यंत घेतलेला आहे, पण हा पहिल्या वर्षाचा पहिला स्टार्टिंग आहे आता.
पहिला भाव आहे ना? धन्यवाद दादा. 3300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी फौजा आहे?
हा.
फौजा ना? धन्यवाद.
हे वल्ले झाले रे.
अहो, मी पावसात आलो दादा. एक मिनिट ठेवून देतो. हा, काढतो.
कुठं बंद केला फोन तुम्ही? तुम्हाला लावला तर उचलून ना.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मीडियम बारीक साईज आहे. 2000 रुपये क्विंटल गेलेला आहे.
हा, बोला.
2000 रुपये क्विंटल.
हा हा, ते ते उद्या जातो उद्या. ते आज तिथे फोन नाही लागला तिथं.
मित्रांनो, अशा प्रकारचं बीट पाहू शकता. अशी गोल्टी साईज गेलेली आहे. 6.5 रुपये किलो, 650 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. हा किती? 13.5 गेला का? 1350, 1350 रुपये क्विंटल. 1350 रुपये क्विंटल. आपला बीट काय भाव गेला?
2400, 2200.
चांगला माल. तसा तर भाव 6 रुपयापासून आहे.
तो हलका माल.
गोल्टी
गोल्टी माल.
नक्की ना? 2400, 24 रुपये ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. माऊली, काय भाव गेला? 11.5 गेला का? तुमचा काय भाव गेला?
11.5 जाईल.
11.5. भाव कमी झाले का हो? मागं थोडा जास्तच भाव होता, पण आता जरा कमी झाला वाटते. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
मुसळगाव.
मुसळगाव MIDC. धन्यवाद दादा. 11,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वाटाणा.
11,500, 11,500 रुपये.
माऊली एक मिनिट पाहू का? 12,200 गेला ना? किती माल आणला दादा आज?
3 पोते.
3 पोते. कुठले गाव कोणता?
खानगाव.
ठाणगाव, तालुका निफाड.
तालुका.
अच्छा, आज जरा कमी झाला असं वाटते भाव. ठीक आहे, धन्यवाद. 12,000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. हो नमस्कार. आज वाटाणाच आणलं?
बीट आहे बीट.
तेच तर म्हटलं तुम्ही वाटाणा कसं काय आणाल? 12,200 रुपये अशा प्रकारचा वाटाणा गेलेला आहे. हे तुमचं आहे का? ओके. तुम्ही कुठले दादा गाव? गाव ठाणगावच्या.
खानगाव.
धन्यवाद. चांगला होता ना. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा किती पोते आणले आज?
2 पोते आणले.
ती तलवार मिरची काय भाव गेली?
हॅलो. हे 3500.
3,500. धन्यवाद दादा. 3,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार मिरची मित्रांनो 3,500 रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे हलके माल?
2900.
2900 पासून ना. ठीक आहे, धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगा ना.
किरतांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. मिरची आहे 3800 रुपये क्विंटल मित्रांनो. तलवार मिरची अशा प्रकारचा माल आहे. अहो कुठं गेले? अशा प्रकारचा कुरमुरा माल. दादा किती माल आणला होता आज?
साधारणतः तरी होता 10 कोटी.
46 गेला ना? 10 पोते 46 ने गेला का?
नाही रे, कमी जास्त.
हा 46 गेला.
हा, 46.
आणि कमीत कमी भाव 46. हलका माल.
साधारण 4000 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 4600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 4000 रुपये क्विंटल. ओके. अच्छा अच्छा. हे किती माल आणला आज? फाफडा वाल काय भाव गेला? 39.5. धन्यवाद काका. 39.5. ठीक आहे, चालतंय. 1800 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा खालचा पडलेला आहे का? नाही. मग म्हणून माल तर चांगला आहे याला एवढा, पण या अशी शेंग चालत नाही वाटतं. 1800 रुपये क्विंटल. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे का?
कावेरीचा अल्मेडा का अल्मेडाचा कावेरी? कावेरीचा अल्मेडा. काय भाव गेला? 2000 ना? धन्यवाद. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरीच्या. धन्यवाद. 2000. माऊली, किती कोणी आणले आज?
या 25 गण आहे माऊली.
ही कमी भाव जाण्यामागं कारण काय? बाकीच्यांना भाव आहे.
नाही नाही, थोडी खराब आहे ना कोबी.
खराब आहे म्हणजे ही शिरून का आणली?
हां, सोलून पाला मग त्याला कधी कधी पाला चालतो, कधी कधी पाला नाही चालत.
असं आहे का?
हां, काल आलो होतो मी तेव्हा पाला, ते म्हणे पाला नाही चालत.
ही 6.25 रुपये.
आज आणली तर ते म्हणे पाला आला, पाला चालतो.
ओके, मग आज अशी आणली. हा, नाही पाला चालत असेल पण मग चांगला पाहिजे वाटते बा, डाग नाही पाहिजेत ना.
हा हा हा.
काय भाव गेली आपली कोबी आज?
ही 6.25 रुपये
625 रुपये क्विंटल.
क्विंटल. हा,
625 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
देशवंडी, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. ओके, धन्यवाद दादा. एक मिनिट आलोच. अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, 1100 रुपये क्विंटल. 1100 रुपये क्विंटल. 1100 रुपये क्विंटल कोबी. मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता. दादा, किती माल आणला, किती गोण्या आणल्या आज?
6 गोरी.
6 गोण्या. कोणती व्हेरायटी? वीर 333 ना?
333.
काय भाव गेला दादा?
1600 रुपये.
1600 रुपये क्विंटल, म्हणजे 16 रुपये किलो ना?
16 रुपये किलो आहे ना.
आहे का लेबल? 1600 रुपये क्विंटल मित्रांनो, शेतकरी कंपनीचं लेबल आहे. काल परवा झालती काय चक्कर?
नाही, काल परवा नाही, आज सुरुवात आहे.
सुरुवात केली. चला, तुमचा शुभ दिवस चांगला आहे आज. कुठले गाव कोणतं आपलं?
चापडगाव, सिन्नर चापडगाव.
सिन्नर ना? धन्यवाद. 1600 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीर 333 व्हेरायटी. तुम्हाला कायमचा चांगला भाव भेटो माझी मनापासून <laughs> ही आहे आशा. ठीक आहे, धन्यवाद. देतो लगेच तुम्हाला. 2300 रुपये क्विंटल. हे तर दोनच गोण्याला भाव भेटला पण आहे ना? व्हेरायटी कोणती दादा ही? सेंट व्हेरायटी ना? ठीक आहे, धन्यवाद.
8.5, 75, 900, 5, 925.
हो मित्रांनो, अशा प्रकारची जुडी पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे. मालो कोथिंबीर 3600 रुपये शेकडा. 3600 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता गेले 6500 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 1 किलो प्लस जुडी आहे मित्रांनो, 6500 रुपये शेकडा चायना कोथिंबीर.
3000 ते 5000 रुपये शेकडा मित्रांनो आजचे कांदा पातचे बाजारभाव 1 किलोपर्यंत जुडी. मित्रांनो अशा प्रकारची शेपू पाहू शकता, 700-800 ग्रॅम जुडी आहे, 3000 रुपये शेकडा. 3000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे ही. दादा किती जोड्या आणल्या होत्या आज?
500.
3000 गेली ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
3200, 3300.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
मुसळगाव.
मुसळगाव MIDC.
Sinnar.
धन्यवाद. 3000 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जोडे. मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता, 600-700 ग्राम जोडी आहे, 3800 रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जोडी आहे, 3800 रुपये शेकडा.
माणूस लागत.
मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता. माऊली किती जोड्या आणल्या आज?
आज 200 जुड्या.
200 जोड्या.
हो हो.
काय भाव गेली आपली मेथी?
50 रुपये.
5000 रुपये शेकडा.
हो हो.
चांगला भाव भेटला दादा.
हो हो.
200 जोड्या आणल्या दादा आणि 5000 रुपये शेकडा गेलेले. अजून मेथी होती का दुसरी कोणाची? ती काय भाव गेली?
नाही नाही नाही, एकच एक हो.
एकच वक्कल होतं ना? चला, कुठले गाव कोणतं आपलं?
खडं सुकेणे,
तालुका?
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 5000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1 किलोपर्यंत जोडी आहे.
उत्तर पाटा.